ज्या वेळेला आपण आंघोळ करतो आणि त्या तुळशीच्या माळीवरून जेव्हा पाणी आपल्या अंगावर जातं त्यावेळेला गंगेचं स्नान केल्याचं पुण्य आपल्याला लागतं. एवढं महत्व त्या माळेचं आहे. म्हणून ती पवित्र तुळशीची माळ प्रत्येकाने आपल्या गळ्यामध्ये धारण करावी. पण आपल्याला काही तुळशीची माळ नको, आम्हाला काय हवं आहे? सुवर्ण हवं आहे. पण सुवर्ण घालून तुमचं कल्याण होणार नाही बरं. आणि कितीही जरी कमावलं तरी शेवटी सोबतीला येणार आहे का? नाही येणार. सर्वात शेवटी फक्त तुमच्यासोबत भगवंताचं नामच जाणार आहे. म्हणून ते नाम आपण आपल्या मुखामध्ये घ्या. त्या नामाच्या शिवाय दुसरा आधार आपला कोणी नाही. कलीला अशा 5 ठिकाणी वास्तव्यास जागा परीक्षिती राजाने दिल्या आणि त्यानंतर परीक्षिती राजे हस्तिनापुरामध्ये निघून आले. आपला राज्यकारभार परीक्षिती राजे सांभाळत आहे. श्रीकृष्ण गोविंद हरी.